नमस्कार मित्रांनो, हुकुमाची राणी ही या मालिकेची कथा आता एका अत्यंत रंजक आणि गंभीर वळणावरती येऊन पोहोचली आहे. राणीसमोर इंद्राचे सत्य उघड झाल्यामुळे त्यांच्या नात्यावर जणू संक्रांत आली आहे. ही दोघेही एकमेकांपासून कायमचे वेगळे झाले आहेत. पण आता या मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये इंद्रा पुन्हा एकदा राणीची समजूत काढण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. तो तिच्याकडे येऊन तिचे मन वळवण्याचा प्रयत्न करतो, पण राणी मात्र प्रचंड रागात असते. राणी इंद्राला त्याच्या जुन्या शब्दांची आठवण करून देते. लग्नानंतर इंद्राने तिचा जो अपमान केला होता तो तिला स्पष्टपणे आठवतोय. इंद्रा तेव्हा म्हणाला होता की हे लग्न माझ्यासाठी फक्त एक डील आहे आणि मी तुला माझी नोकर बनवून ठेवेन. हे जुने फ्लॅशबॅक आठवल्यामुळे राणीचा राग अजूनच अनावर होतो. इंद्रा तिला थांबवण्याचा आणि आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो, पण राणी त्याचे काहीही ऐकून घेण्यास तयार नसते. राणी आता इंद्राला एक मोठे आव्हान देते. ती म्हणते, तुम्हालाच हे खोट्या लग्नाचं नाटक करायचं होतं ना, मग आता आपण तेच नाटक पुन्हा करूयात. आपण सर्वांसमोर लग्न झाल्याचं आणि प्रेमात असल्याचं केवळ नाटक करायचं. राणी जाहीर करते की या नाटकाचा आता दुसरा अंक सुरू झाला आहे. राणीचे हे शब्द ऐकून इंद्रा मात्र प्रचंड चिंतेत पडला आहे. आता या खोट्या प्रेमाच्या नाटकामुळे त्यांच्या नात्याची वाट किती खडतर होणार आहे आणि इंद्रा राणीचे मन पुन्हा जिंकू शकेल का, हे पाहणे येणाऱ्या एपिसोडमध्ये खूपच महत्त्वाचे ठरणार आहे.